नमस्कार मी अजित नानासाहेब मोरे रानार धावडा तालुका भोकरदन जिल्हा जालना मो मु, मोठी वेशी मारुती मंदिरापासून ते बंशीवाडीपर्यंत रस्ता बनवण्यात यावे यासाठी मी तहसीलदार गट विकास अधिकारी पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत यांना निवेदन दिलेलं आहे कधी दिले निवेदन त्यांना काल मी आठ एकोणवीस तारीख होती एकोणास तारखेला मी तहसीलदार आणि गट विकास कार्य यांना दिलं आणि आज पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत यांना दिलेले त्यांना आठ दिवसाची मुदत दिलेली त्यांनी जर या विषयाची गंभीर दखल नाही घेतली तर मी सव्वीस तारीख गुरुवारी रोजी आंदोलनाला बस बसणार आहे आंदोलन कशा संदर्भात करणार तुम्ही रस्त्याच्या संदर्भात कारण आपली वीज एम एस ऑफिस स्मशानभूमी तीन समाजाच्या स्मशानभूमी विद्यार्थ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी मी आंदोलन करणार आहे संभाजी ब्रिग्रेडच्या वतीला हे आंदोलन करण्यात येणार आहेत अन्न त्याग आंदोलन करण्यात येणार आहे किती दिवसाची मुदत दिलेली तुम्ही जर काम नाही झाल्यास मी प्रशासनाला आठ दिवसाची मुदत दिलेली त्यांनी या आठ दिवसात कधी निर्णय नाही घेतला तर मी माझ्या अन्नत्याग आंदोलनाला करणार सुरुवात करणार आहेत आणि मी ठाम आहे किती तारखेला बसणार आहे सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी दहा वाजता मी आंदोलनाला मारुती मंदिर मोठी वेशी मस्जिदच्या बाजूला धावडा प्रशासनाला काय सांगणार आहे मग तुम्ही प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा तो निर्णय नाही घेतला काम चालू करावे नाही चालू केले तर मी अन्नत्याग आंदोलनावर ठाम आहे याची प्रशासनाने दखल घ्यावी नाहीतर हा अन्नत्याग आंदोलनावर मी ठाम आहे